चार वेळा माझ्या उमेदवाराची घोषणा झाली, मात्र घटक पक्ष आमच्यापासून लांब राहत आहे. नेमकं त्यांचं दुखणं काय आहे हे माझ्या अजूनही लक्षात आले नाही. मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे हे त्यांना आवडत नसेल किंवा माझ्या घरात कोणी आमदार नाही, खासदार नाही, माझे आजोबा मुख्यमंत्री नाहीत, माझा कारखाना नाही, त्यामुळे उमेदवारीत माझी अडचण वाटत असेल तर काँग्रेसने तसं जाहीरपणे सांगावे. मी निवडणुकीत माघार घेतो असं चंद्रहार पाटील यांनी जाहीरपणे सांगितलंय. विष्णुदास भावे नाट्यमंदिरात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी चंद्रहार पाटील यांनी खंत बोलून दाखवली आहे. दरम्यान महाविकास आघाडीतील धुसफूस आता पेट धरू लागली असून सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मेळाव्यावर काँग्रेसने बहिष्कार टाकला. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आपल्या मोठ्या संख्येने आलेल्या पदाधिकाऱ्यांसह प्रचारात उतरले. मेळाव्यात भाषणात मात्र पाटील यांनी अप्रत्यक्षपणे काँग्रेसचे विशाल पाटील यांचे कान टोचण्याचेच काम केले. त्यामुळे महाविकास आघाडीतील वाद मिटण्याऐवजी अधिकच वाढण्याची चिन्हे आहेत. दरम्यान काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, आमदार जिल्हाध्यक्ष विक्रमसिंग सावंत व पृथ्वीराज पाटील हे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भेटण्यासाठी नागपूरला गेले असल्याचं समजतंय.
तुम्ही मला आज उमेदवार म्हणून तुम्ही मला त्या लायक समजताल. आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रत्येक ठिकाणी आज मगाशी पण अनेक जण म्हटले की उमेदवार नाव काय, पण मी सर्वांना माहीतच असेल, वयाच्या बावीसाव्या वर्षी माझं मला पहिलं मतदान करून समोर तीस वर्ष उमेदवार निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण साहेब, आज मी सर्वांच्या माध्यमातून आज एक शेवटचंच वाक्य सांगतो, बोलतो सर्वांच्या पुढं. आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढं, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्य मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघार घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ही अपेक्षा तर करायची का नाही, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल, म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारीसाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर.